नमस्कार, मी अमोल जाधव आणि आपण पाहत आहात Pune superfast. Pune सुपरफास्टच्या मी आंबेगावकर बोलतोय या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आंबेगाव तालुक्यामध्ये सध्या राजकीय घडामोडींना वेग आला आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुका काही दिवसावर येऊन ठेपल्या आहेत. अनेक राजकीय पक्ष आता जागांबाबत वाटाघाटीमध्ये व्यस्त आहेत. मात्र त्यातच काही इच्छुक उमेदवार हे आता कामाला लागले आहेत. आज 15 नोव्हेंबर. आज एका उमेदवारानं स्वतःच्या प्रचाराला सुरुवात केली आहे. साहेब नमस्कार.
नमस्कार.
आपला आमच्या प्रेक्षकांना आपला परिचय द्या.
नमस्कार, माझं नाव अरविंद रामसिंग वळसे पाटील, मूळगाव निरगुडसर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. प्रामुख्याने मी एक व्यावसायिक आहे. गेल्या 25 वर्ष मी मंचर या ठिकाणी रामा उद्योग समूह या नावाने व्यवसाय करत असून त्या व्यवसायामध्ये मी दुचाकीचा व्यवसाय, कारचा व्यवसाय आणि सायकल अशा तिन्ही व्यवसाय चालवत आहे. गेल्या 25 वर्षापासून मी बैलगाडा क्षेत्रात सुद्धा काम करत आहे. आज हजारो लोक मी बैलगाडाच्या क्षेत्रातनं जोडलेले आहेत आणि आज सुद्धा मी एक प्रसिद्ध बैलगाडा मालक म्हणून प्रसिद्ध आहे. आताच 2 दिवसापूर्वी आम्ही एक स्कॉर्पिओ गाडीचा मानकरी म्हणून ठरलो एका यात्रेमध्ये.
यात्रेमध्ये.
अशी माझी पार्श्वभूमी आहे.
आता तसं पाहायला गेलं तर वळसे पाटील म्हणलं का राज्यामध्ये वळसे पाटील म्हणलं का माजी मंत्री दिलीपरावजी वळसे पाटील यांचं नाव येतं.
जी.
आताचे ते स्थानिक आमदारही आहेत.
बरोबर.
तर मग त्यांचे आणि त्यातले त्यात तुमचं गाव म्हणलं तर निरगुडसर, कुठंतरी ते नातेसंबंध आहे तुमचे काय?
हो. हो, बरोबर बोलता तुम्ही. ते आमच्या घरातलेच आहेत. त्यांच्या आजोबा आणि आमच्या आजोबा सख्खे भाऊ असं आमचं एका घराचं नातं आहे.
आता तसं पाहायला गेलं तर तुमच्याकडे राजकीय वारसा आहे असंच म्हणावं लागेल.
हो. बरोबर.
पण ठीक आहे, राजकारणामध्ये आता पाहायला गेलं तर तुम्ही जे जिल्हा परिषद गटासाठी निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहात, त्या गटातून इच्छुक आहात निरगुडसरचे, मग पारगाव जारकरवाडी जिल्हा परिषद गटातून इच्छुक आहात का?
हो. हो.
तुमची लढण्याची तुम्ही जो प्रचार केला त्याबद्दल काय सांगा?
सर, ह्याच्यामध्ये काय झालं की माझं बालपण हे बीड जिल्ह्यात गेलं होतं. आदरणीय स्वर्गीयवासी गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांचा मी शेजारी असल्यामुळे लहान असल्यापासून मला राष्ट्रीय संघाचा सानिध्यात वावरण्याचा योग आला. त्यानिमित्ताने हिंदू विषय, धर्माविषयी, देशाविषयी माझी आपुलकी आणि प्रेम वाढत गेलं. मध्यंतरी काळामध्ये मी शिक्षणाच्या निमित्ताने काय बाहेर असल्यामुळे मला ते करता नाही आलं. काय वर्षानंतर मी परत आपल्या तालुक्याच्या मूळ तालुक्याला आलो आणि त्यावेळेस माझा परत हा विषय सगळा चालू झाला. मी जरी भारतीय जनता पार्टी समोर आलो नसेल तरी बऱ्याच वर्षापासून मी माझ्या अंतर्गत त्याच्यामध्ये समाजामधल्या वेगवेगळ्या स्तरावरती काम करत होतो. योगोगाने माझं गेल्या 4 वर्षापासून मी भारतीय जनता पार्टीचा एक सक्रिय सदस्य म्हणून कामाला लागलो. 1 वर्षापूर्वी माझा प्रवेश झाला आणि राष्ट्रीय सदस्य झालो मी प्रदेशमध्ये सदस्य झालो, सक्रिय सदस्य झालो. आता जो जिल्हा परिषद गट आहे हा ओपनसाठी आला. ओपनसाठी आल्यानंतर पक्षाने मला आदेश दिले की तुम्ही इच्छुक आहात तर तुम्ही तुमच्या कामाला लागा. म्हणून मी आता पारगाव जारकरवाडी या जिल्हा परिषद गटासाठी इच्छुक उमेदवार म्हणून आजपासून मी चालू केलं. तर आज सकाळची सुरुवात माझी देवाचं दर्शन घेऊन, गणपतीला मेंगडेवाडीला जाऊन दर्शन घेतलं मी, गावातल्या सगळ्या देवतांचं दर्शन घेतलं, वडीलधारांचं दर्शन घेतलं मी. आणि आज गाव पातळीवरती सगळ्या आमच्या भावकीमध्ये, आमच्या समाजाच्या मित्रांमध्ये, जवळच्या लोकांमध्ये जाऊन मी त्यांचा आशीर्वाद घेऊन त्यांची परवानगी घेतली की बाबांनो मी इच्छुक आहे, मी आता कामाला लागतोय, तर तुमचा आशीर्वाद मिळावा, अशी मी आज सुरुवात माझी केलेली आहे.
तसं पाहायला गेलं तर तुम्ही पारगाव जारकरवाडी जिल्हा परिषद गटामधून इच्छुक उमेदवार आहात.
जाकर जाकर हो हो,
तुम्ही भारतीय जनता पार्टी पक्षाचे सक्रिय कार्यकर्ते आहात.
बरोबर आहे.
तालुक्यामध्ये तसं पाहायला गेलं तर आता कुठं तशा पद्धतीची युती आघाड्या झालेल्या दिसत नाही आहेत. अजूनही परिस्थिती चित्र अस्पष्ट आहे.
बरोबर आहे.
असं असताना आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भारतीय जनता पार्टी हा एक शिस्तप्रिय पक्ष आहे. मग आता तुम्ही कामाला सुरुवात केली आहे, काय पक्षाने आदेश दिलेत का, काय सांगा त्याच्याबद्दल?
बरोबर आहे. नक्कीच मला पक्षाला मी इच्छा व्यक्त केली. इच्छा व्यक्त केल्यानंतर त्यांनी सांगितलं की तुम्ही एक उमेदवार आहात, तुम्ही सुशिक्षित आहात, तुमचा संपर्क खूप चांगला आहे, तुम्हाला पार्श्वभूमी आहे, त्यासाठी तुम्ही इच्छुक उमेदवार म्हणून तुम्ही कामाला लागा. पक्ष जो निर्णय घेईल तो मला मान्य असेल, पण आजच्या मोमेंटला मला पक्षाने कामाला लागा असा संदेश दिलेला आहे.
पक्षाने तसं तुम्हाला संदेशही दिलेला आहे, त्या संदेशाने म्हणजे सूचनेने तुम्ही कामाला सुरुवात केलेली आहे.
हो, संदेश दिलेला. हो हो,
म्हणजेच येणाऱ्या काळामध्ये जे काही पक्षाचे आदेश असेल तुम्हाला ते मान्य राहतील म्हणायचं.
100% असेल. शेवटी श्रेष्ठ पक्ष आहे, पक्ष प्रथम, नंतर आम्ही.
नक्की. समाजात आल्यानंतर समाजाच्या विकास कामासाठी किंवा त्या पद्धतीने त्यांच्या डेव्हलपमेंटसाठी आज पाहायला गेलं तर सुशिक्षित उमेदवाराचे असेल किंवा व्यावसायिकांसारखे तुमच्यासारखे जे व्यावसायिक आहेत ते राजकारणात येतात, नक्की ही अत्यंत चांगली गोष्ट आहे.
बरोबर आहे.
असं झाले पाहिजे, कारण व्यापारी जो असतो त्याला समाजाची जाण असते, त्याला रोज अनेक सर्वसामान्य लोक भेटत असतात.
अगदी बरोबर आहे, बरोबर.
तुमच्या व्यवसायाबद्दल थोडक्यात माहिती आहे आणि तुमचा व्यवसाय जो आहे अनेक आत्ता जे आपण पूर्ण आंबेगाव असेल किंवा खेड असेल, जुन्नर शिरूर ह्या याच्यामध्ये तुम्हाला एक व्यावसायिक म्हणून पाहायला गेलं आणि दुचाकी म्हणलं तर रामा ॲटोमोबाईल असं नाव यायचं.
हो,
तर तुम्ही कशा पद्धतीने आज तुमचा संपर्क आहे व्यवसाय दृष्टीने, तुम्ही कशा पद्धतीने ते लोकांपर्यंत याआधी पण तुम्ही खूप वर्ष पोहोचले आहेत, किती वर्षापासून तुम्ही या क्षेत्रात आहात, काय सांगा?
बरोबर. हे बघा, गेल्या 25 वर्षापासून मी काम करत आहे. कंपनीने मला एक एजन्सी दिल्यानंतर मी आजच्या घडीपर्यंत 68,000 मोटरसायकल विकल्या. याचा अर्थ 68,000 कुटुंबांशी माझं वैयक्तिक संबंध तयार झालेला आहे. त्या लोकांमध्ये माझं जिव्हाळ्याचं नातं तयार झालं आहे. त्यांच्या प्रत्येक सुखादुखामध्ये मी नेहमी जात आलो. तर या पार्श्वभूमीवरती मी आजपर्यंत हे काम करत आलो आहे, असं आहे.
ठीक आहे, तुमचं व्यवसाय आणि तुमचा त्यांचा संपर्क झाला. मग आता तुम्ही ज्यावेळेस त्यांच्यापर्यंत पोहोचला, आज तुम्ही प्रचाराच्या माध्यमातून त्यांना गाठीभेटी त्यांच्यापर्यंत, काय वाटतं तुमच्या गटामध्ये काय कामं होणं बाकी आहे, सध्या काय विकास कामाची त्यांना गरज आहे, तुमच्या पहिल्या प्रथमदर्शनी काय लक्षात आलं त्या ठिकाणी?
सगळ्यात पहिलं प्रथम असं आहे की मूलभूत ज्या गरजा आहेत आत्ता, रोड, रस्ता आणि पाणी, ह्या तीन गोष्टींचा अभाव असला आहे आणि आपण त्याच्यामध्ये आणखी भरपूर काय काम करू शकतो असं मला वाटतं. त्याच्यानंतरचा जो विषय आहे की आज मुलांचं शिक्षणावरती जिल्हा परिषद शाळांच्या ज्या परिस्थिती आहे त्या आणखी पण हायटेक कशा करू शकतो, त्याच्यामध्ये डिजिटल आपण जिल्हा परिषद शाळा तयार केला तर याच्यामधनं भविष्यातला एक नवीन तरुण घडणार आहे. तर त्या तरुणाला घडवण्यासाठी आपण पहिलं प्राथमिक त्यांच्या ज्या गरजा आहेत शाळेच्या, त्या जिल्हा परिषद शाळा आपण हायटेक करण्याचा पहिला माझा मानस आहे. त्याच्यानंतर महिलांसाठी आपण जर पाहिला तर महिला आज बऱ्याच ठिकाणी कामाला जातात, बऱ्याच ठिकाणी त्यांना रोजगार उपलब्ध होत नाही. तर अशा ठिकाणी त्या महिलांना आपण स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी सरकारकडं, सेंट्रल गव्हर्नमेंटकडनं, राज्य सरकारकडनं महिलांसाठी हजारो स्कीम चालतात. त्या स्कीम आपण प्रॉपर इम्प्लिमेंटेशन करून त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी आपण मदत करणार आहोत. तिसरी गोष्ट आहे तरुणांची. तरुण आज आपल्या मोठ्या प्रमाणे आहेत. आज तुम्ही पाहताय की आमच्या सरकारचं मेन धोरण आहे की तरुणांना मोठी संधी द्यायची. ते संधी कशी मिळणार? प्रत्येकाला नोकऱ्या नाही मिळाल्या तर आपण त्यांना स्वतःच्या पायावर कसं उभं राहता येईल, समाजामधल्या 10 लोकांना रोजगार कसं उपलब्ध करून देता येईल, यासाठी आपण प्रामुख्याने काम करणार आहोत. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आहे की कचऱ्याचं व्यवस्थापन आज खूप मोठ्या प्रमाणात भेडसावते आपल्याला. गावोगावी आज प्लास्टिकचा वापर खूप मोठ्या प्रमाणात झाला आहे. त्या प्लास्टिकच्या वापराचं विलगीकरण जे करायचं आहे आपल्याला, त्याच्यावर प्रोसेस करून आपल्याला काहीतरी काम करायचं, घन कचरा व्यवस्थापन करायचं आहे.
घनकचरा व्यवस्थापन.
तर हे सगळ्या गोष्टी आपल्याला करायला वाव आहे असं मला वाटतं.
पाहायला गेलं तर वैद साहेब, सगळ्यात महत्त्वाची बाब आहे, आता तालुक्यामध्ये अनेक पक्षी सक्रिय आहेत, सर्व लोक कामाला लागले आहेत.
हो,
तुम्ही भाजपचा एक चेहरा म्हणून जो काय आहे तो पारगाव जारकरवाडी जिल्हा परिषद गटामध्ये समोर आला, तुमच्या पक्षाला लोकांनी का मतदान करावं?
जी. सर, तुम्ही पाहिला असेल आमच्या पक्षाचं मूळ धोरण आहे ग्रामीण भागामध्ये प्रत्येक घरापर्यंत आम्ही पोहोचलेलो आहोत. शासनाकडनं, केंद्रातल्या शासनाकडनं आणि राज्य शासनाकडनं आतापर्यंत हजारो स्कीम आल्या. त्या स्कीमचा फायदा आमच्या महिलांना झाला वयस्कर व्यक्तींना झाला, आरोग्यासाठी झालेला आहे, मुलांच्या शिक्षणासाठी झालेला आहे. आम्ही प्रत्येक घरामध्ये जाऊन कधीच पोहोचलेलो आहोत ह्या आणखी लक्षात नाही आलं. फक्त आम्हाला त्यांना जाणीव करून द्यावं लागेल की हे जे घटना आहे किंवा ह्या ज्या होणाऱ्या स्कीम राबवल्या जातात हे सगळ्या आमच्या पक्षाच्या वतीने राबवल्या जातात, एक युतीच्या माध्यमातून राबवल्या जातात, हे आम्हाला त्यांना सांगितलेलं आहे, सांगायला पाहिजे. त्यांना माहिती पण आहे की ती गोष्ट आलेली आहे.
आज तुम्ही किसान योजना आहे ते कोणी दिलं आहे, लाईट बिलाविषयी तर तुम्हाला ज्या माफी होतं ते पण आमच्याकडनं होते. महिलांच्या आरोग्याविषयी जे आहेत, म्हणजे मुलगी जन्माला येण्यापासून लाडकी बहीण योजना आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या तुम्हाला स्कीम आल्या, म्हणजे मुलीचा जन्म झाल्यापासून वयस्कर व्यक्तीपर्यंत ज्या काही कामगार योजना आहेत, ज्या काही योजना आहेत त्या सगळ्या सेंट्रल गव्हर्नमेंटकडनं, मोदी सरकार साहेबांकडनं आणि राज्य सरकारकडनं हे आतापर्यंत आले.
लाडकी बहीण योजना. कामगार योजना असतील.
माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी पुरेपूर काळजी घेतलेली की आपल्या कुठलाही नागरिक हा दुर्लक्षित राहता कामा नये. ह्या सगळ्या हजारो योजना आम्ही लोकांपर्यंत पोहोचणार आहोत. प्लस लोकांची अपेक्षा आहे की यावेळेस आम्हाला नवीन चेहरा पाहिजे. एक लोकांची अपेक्षा, आम्ही समाजात फिरलो, लक्षात आलं की बाबा लोकांची अपेक्षा, लोक म्हणतात नाही साहेब आम्हाला एक वेगळा चेहरा पाहिजे, वेगळा विचार असलेला व्यक्ती पाहिजे. असं मला वाटतं की त्या विचाराला मी साजेलसा उतरू शकतो. म्हणून मला असं वाटतं की ह्या विषयावरती मी जाऊन लोकांशी बोलून त्यांना विनंती करणार आहे की तुम्ही मला एक नवीन संधी द्या, त्या संधीचं मी सोनं करेल आणि माझा पूर्ण वेळ असणार आहे हा त्या गटासाठी, डेव्हलपमेंटसाठी राहणार आहे, तिथल्या गोरगरिबांच्या कामासाठी राहणार आहे, त्यांच्या हक्कासाठी भांडण्यासाठी राहणार आहे. हा माझा मूळ अजेंडा असणार. मी परळी वैजनाथ या ठिकाणी होतो त्यावेळेस स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांचा माझ्यावरती खूप प्रभाव झाला. त्यांनी लहान असल्यापासून मला वर्गाचं, राष्ट्रीय स्वयंसेवकाचा वर्ग जो असतो त्या वर्गाचं बाळकडू मला शिकवलं. शिस्त काय असते है ना, समाजाविषयी आपण काम कसं करायचं, ती तळमळ कशी असायला पाहिजे, आपण कुठे घाबरायचं कुठे नाही घाबरायचं, हे त्यांनी मला शिकवलं. त्यानंतर भारतीय जनता पार्टीमध्ये आदरणीय स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी साहेब जे आपले भारताचे पंतप्रधान होऊन गेले, त्यांच्या वागण्याचा आणि त्यांच्या संयमतेचा मला खूप मोठा धडा मिळाला. त्यानंतर आता आपल्या लाडके पंतप्रधान आहेत नरेंद्रभाई मोदी यांच्याकडनं मला खूप शिकायला मिळालं. त्यांचे मी आदर्श घेतो. खूप मोठे व्यक्ती आहेत ते, त्यांचं वागणं, राहणं, बोलणं, समोरच्या व्यक्तीविषयी तुम्ही रिॲक्ट कसं करता, ह्या गोष्टी सगळ्या त्यांच्याकडनं शिकलो. त्यानंतर आदरणीय आपले लाडके मुख्यमंत्री फडणवीस साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडनं मला शिस्त कशी असते, राजकारणामध्ये काम करत असताना आपण पहिला आपला परिवार आहे, पक्ष आहे, प्रथम देश, प्रथम नंतर आपलं कुटुंब, ह्या वाक्याचा आम्ही आणि प्रभावित झालो. त्यानिमित्ताने ते काम करतो. आणि नंतर सगळ्यात शेवटचा माझा पाठीराखा जो आहे आदरणीय महेशदादा लांडगे साहेब यांनी मला लढायचं कसं हे शिकवलं, कसं लढायचं, परिस्थितीला सामना कसा करायचा, कार्यकर्त्यांना कसं जीव लावायचा, कार्यकर्त्यांना किती आपण आपुलकीने ट्रीटमेंट द्यायची, हे सगळं जे शिकलो हे महेशदादांकडनं शिकलो. याच्यामध्ये प्रामुख्याने मला जर पाहिलं तर संघ परिवाराचं खूप मोठं शिक्षण मिळालं. त्यानंतर संघटनेचं, बजरंग दलासारख्या संघटनेचं मला लढण्याचं ताकद त्यांच्याकडनं मिळाली. आणि शेवटी मला ह्या गोष्टीला सगळं प्रेरणा देणारी हे संपूर्ण आमचा संघ परिवार आहे, यांच्याकडनं ही सगळी मला प्रेरणा मिळालेली आहे.
नक्कीच हे आपल्यासोबत जे होते ते अरविंद वळसे पाटील हे आता पारगाव जारकरवाडी जिल्हा परिषद गटामधून उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. भारतीय जनता पार्टीचे ते सक्रिय कार्यकर्ते आहेत. येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी मतदार कशा पद्धतीने त्यांना प्रतिसाद देतात हे पाहावं लागणार आहे. अमोल जाधव, Pune superfast, Pargaon.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.